Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. दक्षिण काशी म्हणून ख्याती असलेलं साताऱ्यातील संगम माहुली या ठिकाणी काल दुर्दैवी अपघातामध्ये एका इसमाचा मृत्यू झाला आहे. वास्तविक स्वरूपात राजा शिवछत्रपती या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान ही दुःखद घटना घडल्याचं समोर आलं आहे. प्रसिद्ध अभिनेते रितेश देशमुख यांचा साताऱ्यामध्ये संगम माहुली येथे चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं. एक दिवसीय शूटिंग झाल्यानंतर सायंकाळच्या वेळेला हा दुर्दैवी अपघात घडल्याचं समोर आलं. यामध्ये पोहायला गेलेल्या एका नर्तकाचं पोहताना बुडून मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. ही धक्कादायक घटना घडल्यानंतर सातारा शहरासोबतच जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या ठिकाणी शूटिंग दरम्यान घडलेली ही दुर्दैवी अपघाताची घटना ही काही पहिली घटना नाही. याआधी देखील या परिसरामध्ये अनेकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. मात्र हे प्राण गमावल्यानंतर नागरिकांकडून कोणत्याही परि परिस्थितीत येथे सुरक्षेच्या नियमांचं काटेकोर पालन होत नसल्यामुळेच या घटना घडत असल्याचं अधोरेखित होत आहे. वास्तविक स्वरूपात संगम माहुली येथे अनेक नागरिक, पर्यटक वारंवार येत असतात. मात्र येथील स्थानिक प्रशासनाकडून तसेच जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी येथे कायमस्वरूपी उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं बनलं आहे. Guruchya batmyanद्वारे मी संबंधित प्रशासनाला तसेच ग्रामपंचायतीला आव्हान करू इच्छितो, या ठिकाणी असलेले अनेक भोवरे, त्याचबरोबर धोकादायक ठिकाणं जी आहेत ही खरं तर इथल्या स्थानिक नागरिकांना माहिती आहे, प्रशासनाला देखील माहिती आहे. या ठिकाणी नामफलक, सूचना हे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीनं शूटिंग, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारच्या बाबी तिथं घडत असताना त्यांना परवानग्यांचे सोपस्कार देत असणाऱ्या मंडळींचं हे दायित्व आहे की नाही हे देखील तपासण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी सुरू असलेल्या विविध कार्यक्रमांमध्ये बाहेर गावावरून आलेले पर्यटक आहेत, व्यक्ती आहेत, त्यांना साताऱ्यातील या विविध ठिकाणांची माहिती नसते. मात्र त्यांना ही माहिती देण्याचं दायित्व नेमकं आहे कोणाचं? ज्यांनी परवानग्यांचे सोपस्कार पार पाडले ते पोलीस प्रशासन असेल, तिथलं संबंधित ग्रामपंचायत असेल, यांनी या सुरक्षेच्या नियमांची माहिती संबंधितांना दिली दिली होती का, हा खरं तर प्रश्न आहे. एकूणच भविष्यात या गोष्टी टाळू शकतो का, हा खरं तर प्रश्न आहे. मी हात जोडून संबंधित प्रशासनाला या संदर्भात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला विनंती करू इच्छितो की या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीनं भविष्यात अशा कोणत्याही व्यक्तींचे प्राण जाऊ नये यासाठी आपण सुरक्षिततेच्या नियमांचं काटेकोर पालन करूयात. या ठिकाणी योग्य त्या ठिकाणी सूचना फलक लावूयात आणि संबंधितांना सजग करूयात, तरच या अपघातांची मालिका ही थांबू शकते अशी खात्री आहे. नाहीतर ये रे माझ्या मागल्या अशीच अवस्था सुरू राहून अजून कोणाचे प्राण जातील यामध्ये वाट पाहत बसायची का, हा खरं तर प्रश्न आहे. वास्तविक स्वरूपात सातारा शहराला पाच मंत्र्यांची न भूतो न भविष्यतो अशी वर्णी लागलेली आहे. पर्यटनाच्या दृष्टीनं, ग्रामविकासाच्या दृष्टीनं, सार्वजनिक बांधकामाच्या दृष्टीनं आणि मदत व पुनर्वसनाच्या दृष्टीनं मंत्र्यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्याचं नाव राज्यभरामध्ये घेतलं जात आहे. एकूणच सर्वांचंच लक्ष सातारा जिल्ह्याकडे आहे. दक्षिण काशीच्या ठिकाणी पर्यटन असेल आणि अनेक बाबींच्या दृष्टीनं पर्यटकांचा, नागरिकांचा कल या ठिकाणी येत आहे. मात्र सुरक्षेच्या अभावात इथं दुर्घटना घडत असतील तर पर्यटक येणार तरी कसे? त्यामुळं अशा ठिकाणी निश्चित स्वरूपात नागरिकांच्या, पर्यटकांच्या, इतिहासप्रेमींच्या सुरक्षिततेची हमी प्रत्यक्षात आपण घेतली पाहिजे, असाच सूर आज सातारकरांकडून वर्तवला जात आहे.